Good morning all of you.
Morning.
Anti ॲडिक्शनचा मी पण एक रिझल्ट घेतलाय. सुंदर असा रिझल्ट आहे. नाशिकमधून, म्हणजे रिलेटिव्हच होते ते. त्यांना आपण दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी स्टार्ट केलेलं 21 तारखेला. म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये ड्रिंकिंग करत होते, म्हणजे पूर्ण दिवसभर ते ड्रिंकच करायचे. जेव्हापासून आता 20 दिवस झाले, म्हणजे एक ऑलमोस्ट 10 ते 15 दिवसामध्ये त्यांना सुंदर फरक पडला. जे दिवसभर दारू प्यायचे ते आता दिवसातून एकदा पितायत आणि पूर्ण नशेमध्ये जे असतात तर ते आता म्हणजे जे नशा नशा असते ना ती पूर्णपणे बंद झाली आहे त्यांची. एवढा सुंदर रिजल्ट अँटी ॲडिक्शन ड्रॉपचा नाशिकमधून घेतलाय.
ग्रेट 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 ग्रेट, बहुत जबरदस्त. ये दारू वगैरह ये छूटना इतना आसान काम नहीं होता है. सालों से लोग ट्राई करते लेकिन होता नहीं है. 10-15 दिन में वो अगर कुछ 50%, 60%, मैं बोलता हूँ 10-15 दिन में 10% भी रिजल्ट आएगा ना तो भी घर वाले खुश हो जाएंगे.
बहुत बढ़िया.
Yes sir, yes.
तो आपका रिजल्ट तो एकदम 60-70% आया मैम, बहुत जबरदस्त. Great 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 great. चलो, और कोई है किसी को बात करना है?
यहाँ पे गोडवे सर है.
यस सर, बात कीजिए.
सर, विद्या मैडम भी है, उसके बाद विद्या मैडम ऑन बात करेंगे.
Yes yes yes.
Sir, anti ॲडिक्शनचा असंच आमच्या घरी अँटी ॲडिक्शन आलं होतं आणि घरात ठेवलं होतं. तर मिसेसनी काय केलं, तिचे चुलते होते ते खूप प्यायचे, म्हणून त्यांना म्हणे तिच्या म्हणजे तिच्या चुलतीला तिला एक्सप्लेन करायला त्यांना थोडा वेळ गेला, पण तिला विश्वास देता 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 4-5, 5-7 दिवस गेले, 8 दिवस गेले जवळजवळ. पण ती म्हणे खरंच का, खरंच का, खरंच का. मग एकदा देऊन बघितलं, आता दिलाय अँटी ॲडिक्शन ड्रॉप. जे नशेमध्ये धुंद जायचे दिवसभर ते आज जवळजवळ 90% आज बंद आहे. आणि आज ते पंढरपूरच्या वारीला पण गेलेत सर.
क्या बात है,
वाह वाह वाह.
<laughs> आता 8-10 दिवस झालेत आज तब्बल, त्याचा रिझल्ट पण चांगला जाणवायला लागलाय.
जबरदस्त.
देखिए उस घर में क्या खुशी रहेगी देखो अभी.
सर, खूप मोठं घर होतं, घरामध्ये खूप म्हणजे पैसा पण खूप येतोय त्यांच्या, पण बाप लेकात नाही आणि लेक बापात नाही, <laughs> असा गंमत होते.
हो.
आणि आज त्यांच्या घराचं गोकुळ व्हायला थोड्याच दिवसात आणखी मजा येईल सर, थोड्या दिवसात.
Yes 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 yes, great great. देखो लोगों को सवाल है, लोगों को सवाल ये आता है क्योंकि बाहर के भी प्रोडक्ट लोगों ने देखे तो लोगों को एक ही सवाल रहता है कि क्या ये देने के बाद वो आदमी को तकलीफ तो नहीं होगा, जिसको हम
येस.
नहीं.
दे रहे उसको उल्टी तो नहीं होगा, पेट तो नहीं दुखेगा, उसको जुलाब तो नहीं लगेगा. अभी मुझे बताइए, हम लोगों ने जिनको भी दिया ऐसा किसी को कुछ हुआ है?
कुछ भी नहीं सर.
नहीं सर.
कुछ भी तकलीफ नहीं है, जब यहां तक कि उनको पता भी नहीं चल रहा.
किसी को.
राइट.
ये सबसे बड़ा यूनिक पॉइंट है सर. मार्केट में बहुत सारे प्रोडक्ट्स है, लेकिन क्या होता है वो प्रोडक्ट लेने के बाद है ना, सीधा लोगों को वो पीने वाले आदमी को उल्टी होता है दूसरे तीसरे दिन, उसको बहुत तकलीफ होता है.
उल्टी होता है, यस.
कभी कभी तो लोगों को एडमिट करना पड़ा.
यस.
येस.
मराठी में कहावत है ना, भीक नको पण कुत्रा आवर.
मतलब एक तकलीफ कम करने गए, दूसरा ही तकलीफ चालू हो गया.
बरोबर.
इसलिए लोग डरते. लेकिन हमारे प्रोडक्ट के बारे में हम लोग अगर स्टडी करेंगे ना, राइट, तो हम लोग 100% भरोसे से लोगों को दे सकते हैं. Great, great, Great.
yes.
चलो नेक्स्ट.
सर, विद्या मॅडम बात.
सर, आवाज येतो?
येतो, येतो मॅडम.
हो मॅडम, हो.
सर, नाही का, अँटी ॲडिक्शन पहिल्यांदाच दिल्यानंतर ज्यांना दिलेलं आहे ते ऑलरेडी 15 वर्षापासून ड्रिंक करत होते. बरं, एवढे करत होते तर म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत गावातच पडलेले असायचे, एवढी ड्रिंक करत होते ते. आणि त्यांच्या मॅडम 1-1.5 महिन्यापूर्वी म्हणजे अशी सिच्युएशन होती का नाही का, ते पर आत्महत्यापर्यंत म्हणे कंटाळा आलाय. आता दोन मुलं आहे त्यांना, 2-3 एकर शेती, ते शेतीवर 9-10 लाख रुपये कर्ज काढलेलं आणि म्हणे मला आता जगायचीच इच्छा नाही. फक्त मॅडमला समजावलं होतं, म्हणलं मॅडम, आता जरी गेलं तर कर्म रिटर्न येतं आणि परत परत याच्यापेक्षा जास्त दारुडा नवरा भेटला तर, म्हटलं आहे तेच भोगून संपवा आणि ते चांगलं कर्म करा. आणि योगायोग बघा, अँटी ॲडिक्शन ड्रॉप पण आला आणि त्या मॅडमने पहिल्यांदाच ड्रॉप घेतला, त्यांना दिलाय तर नाही का सर, तिसऱ्याच दिवशी त्यांना तंबाखू, गुटखा आणि दारू एवढं व्यसन होतं, तिन्ही पण बंद झालंय. आणि ते होऊन म्हणतात मॅडम, 8 दिवसांनी मी स्वतः माझा व्हिडिओ काढा. त्या दिवशी आम्ही सहज त्या मॅडम आले होते म्हणून त्यांचं, ते म्हणे मी स्वतः तुमचा व्हिडिओ देईन म्हणे.
क्या बात है, क्या बात है.
जबरदस्त.
जबरदस्त.
आणि madam, thank you so much. तुम्ही तो व्हिडिओ काढला, ग्रुपला टाकला. त्या व्हिडिओचा म्हणजे खूप म्हणजे फार मोठा विश्वास तयार झाला त्याच्यामुळे.
खूप बेनिफिट झाला.
तर याचं पण
हो, भरपूर जण बोलले सर का म्हणजे व्हिडिओमुळे खूप मोठी ऍड झाली आणि लोकांचा ट्रस्ट वाढलाय.
100% मॅडम. म्हणजे मी स्वतः बघितलं ना, तर मला फार फार छान वाटलं आणि लई लोकांना त्याचा बेनिफिट झाला आणि याचं पुण्य नक्की तुम्हाला लागेल madam. Thank you so much.
नक्की sir. Thank you.
Sir, त्याच्यामुळे आता anti addiction out of stock आहेत ऑलरेडी.
हो ना.
शॉपिंगमध्ये Booking करावी लागते आता.
Right.
हा हा खरंय, खरंय, खरंय.
हा सर.
खरंय. Thank you, thank you, thank you so much.